बघा, अशा प्रकारे आपले तळल्यानंतर दुप्पट आकाराचे पापड फुलतात. तर तुम्ही एक वेळेस नक्की करून बघा, एकदम चवीला छान आणि टेस्टी असे हे पापड होतात. नमस्कार, Radhikas Recipe मध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण वाळवणातील दुप्पट फुलणारा असा पापड तयार करणार आहोत. तर त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आता बघूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. डाळ तांदळाचे पापड बनवण्यासाठी या ठिकाणी मी रात्रभर भिजत घातलेली उडदाची डाळ आहे 1 वाटी आणि 1 वाटी तांदूळ आहेत रेशनचे. या पापडीसाठी आपल्याला भारीमधला तांदूळ नाही वापरायचा, एकदम साधा रेशनचा तांदूळ वापरायचा आहे. रेशनचा तांदूळ जर नसेल तर एकदम हलक्या प्रतीचा तांदूळ वापरला तरी चालेल. आता आपण हे 1 ते 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत डाळ तांदूळ आणि नंतर लगेच एकत्र करून मिक्स करून घ्यायचे आहेत. यामध्येच आपल्याला तांदूळ पण टाकून घ्यायचे आहेत. आता ह्या दोन्ही वस्तू आपल्याला मिक्सरमधून बारीकसर पेस्ट काढून घ्यायची आहे. बघा, अशा प्रकारे आपल्याला एकदम बारीक पेस्ट काढून घ्यायची आहे. शक्यतो जाड बुडाच्या कढईमध्ये किंवा मग पातेल्यामध्येच आपल्याला टाकून घ्यायची आहे पेस्ट. मी या वाटीने डाळ तांदूळ मोजून घेतले होते, तर याच वाटीने आपल्याला 4 वाट्यात पाणी लागणार आहे, कारण मी 2 वाट्या घेतलं होतं तर आपल्याला दुप्पट पाणी लागणार आहे. हे मिक्सरच्या भांड्यामधलंच पाणी आहे ग्राइंड केलेलं, यामध्ये टाकून घेऊया. आता हे सर्व मिश्रण आपल्याला एकत्र करायचं आहे आणि नंतर मग गॅसवरती शिजवून घ्यायचं आहे घट्ट. आता मिक्स केलेली पेस्ट आपण गॅसवरती ठेवून शिजवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे आणि नंतर मग शिजत शिजत आलं की बारीक करून घ्यायचे आहे. हे सारण बुडाला लागू नये म्हणून यासाठी आपल्याला जाड बुडाचंच पातेलं घ्यायचं आहे किंवा मग कढई वापरायची.
आपल्याला सारखा चमचा फिरवतच राहायचा आहे याच्यावरती, नाहीतर मग खाली चिटकण्याची शक्यता असते, त्यामुळे सारखं हलवत राहायचं आहे गॅसवर. या पद्धतीचे पापड तुम्ही एक वेळेस नक्की करून बघा, बाहेरचे आणण्याची तुम्हाला बिलकुल आवश्यकता राहणार नाही. आपल्याला घट्ट उंडा होईपर्यंत असंच फिरवत राहायचं आहे चमचा, याच्या अजिबात गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीयेत. जरी कदाचित गुठळ्या झाल्या तरी पण आपल्याला हाताने उंडा मळून घेता येतो, त्यामुळे शक्यतो गुठळ्या होऊ द्यायच्या नाही, झाल्या तरी पण आपल्याला हाताने करता येतात. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला वरतून थोडीशी तीळ टाकून घ्यायचे आहे. एक छोटा चमचा जिरं टाकून घ्यायचे आहे. आता आपण कमी गॅसवरती झाकण ठेवून वाफ काढून घेऊया. बघू शकता आपला उंडा एकदम छान झालेला आहे. आता आपण थंड करून लगेच पापड बनवायला घेऊया. आता या पापडाचा उंडा आपण थंड करण्यासाठी मोठ्या ताटामध्ये काढून घेऊया. आपण छतावरती मेन कापड अंथरलेलं आहे, त्यावरती थोडंसं पाणी शिंपडून कपड्यानं पुसून घ्यायचं आहे. अगोदर तेल वगैरे लावायचं नाही बिलकुल. तेल जर लावलं तर पापड्याचे वास येऊ शकतो, त्यामुळे तेल नाही वापरायचं. आता ह्या उंड्याची एक एक छोटी गोळी बनवून पाण्याचा हात घ्यायचा. अशा प्रकारे गोळी बनवून छोट्या प्लेटच्या साहाय्याने किंवा मग वाटीच्या साहाय्याने असं प्रेस करून घ्यायचं आहे. छोटे छोटे पापड बनवून घ्यायचे आहेत आपल्याला. तुम्हाला जसा आकार आवडत असेल छोटा मोठा त्या साईजनुसार तुम्ही करू शकता. आपल्याला प्रत्येक वेळेस पाण्याचा हात लावूनच गोळा बनवून घ्यायचा आहे.
अशा प्रकारे आपल्याला सर्व पापड तयार करून घ्यायचे आहेत. एकदम सोपे आणि झटपट होणारे असे हे पापड आहेत आणि चवीला तर एकदम छान लागतात. आपले 2 वाटी डाळ तांदळाचे पापड 42 जवळपास झालेले आहे. बघू शकता, एकदम पांढरे शुभ्र आणि मोठ्या मोठ्या आकारामध्ये आपण केलेले आहे. तुम्ही असे पापड एक वेळेस नक्की करून बघा. आता हे पापड आपल्याला पूर्ण एक दिवसभर वाळवून घ्यायचे आहे. बघा, आपले 1 वाटी तांदूळ आणि 1 वाटी डाळीपासून 40 ते 45 पापड तयार झालेले आहेत. एक दिवस पूर्ण कडकडीत उन्हामध्ये वाळू घातले होते. आता आपण तळून बघूया. बघू शकता, आपले पापड दुप्पट फुलून तयार होत आहेत. बघा, अशा प्रकारे मी सर्व पापड तळून घेतलेले आहेत. आता आपण लगेच सर्व करायला घेऊया. बघा, अशा प्रकारे आपले तळल्यानंतर दुप्पट आकाराचे पापड फुलतात. तर तुम्ही एक वेळेस नक्की करून बघा, एकदम चवीला छान आणि टेस्टी असे हे पापड होतात. बघू शकता, तळून दुप्पट आकाराने आपले पापड तयार झालेले आहे. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.